मोठ्या संख्येने आपण सगळेजण प्रभू श्री रामांच्या मंदिरातल्या आगमनासाठी, त्यांच्यासाठी एक पणती लावण्यासाठी आज आपण जमलेलो.
shivaji parkला श्री प्रभू रामचंद्रांसाठी एक पणती हा उपक्रम काल राबवण्यात आला आणि मी काल तिथे गेले होते. संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळात हा कार्यक्रम चालू होता. अनेक लहान मुलांनी वेगवेगळ्या टाईपचे हे असे गेटअप केले होते. म्हणजे संपूर्ण रामायण आपल्यासमोर त्यांनी तिथे सादर केलं. बघू शकतो किती लहान मुलांना उत्साह आहे. पूर्ण shivaji park अगदी राममय झालेलं होतं.
वहाँ पर आते हैं अंगद जी अपना जो राइट पाँव होता है वो आगे लाके खड़ा करते हैं और अपने पूरे राजा के दरबार में बताते हैं कि ये पाँव को कोई उठा सकता है तो उठा के बताओ. तभी हर एक जन आते हैं, कोशिश करते हैं उनके पाँव को उठाने की, पर कोई भी नहीं उठा पाता उनका पाँव, क्योंकि अंगद जी में उतनी राम जी की उनके ऊपर मतलब आशीर्वाद है उस वजह से. और फिर सभा में कोई भी उनका पाँव उठा नहीं पाता है. फिर उसके बाद अंगद जी अपनी गदा है ना फेंकते हैं तो वो सीधा जाके राम जी के चरण में जाके गिरती है. ऐसी ये स्टोरी है.
संपूर्ण परिसर भक्तिमय झालेला आहे. जागोजागी दिव्यांची रोषणाई आहे. जय श्रीराम जय श्रीरामचे नारे चालू आहेत. आणि इथे बघा, हा एक असा स्टॅच्यू केलेला आहे एका मुलाने स्वतःचाच. पूर्ण रस्ते दिव्याने उजळून निघालेले आहेत.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
अवतार प्रगटला. मराठवाड्याच्या जामगावी रामजन्मोत्सव सुरू असतानाच ठोसरांचा नारा.
मोठ्या संख्येने आपण सगळेजण प्रभू श्री रामांच्या मंदिरातल्या आगमनासाठी त्यांच्यासाठी एक पणती लावण्यासाठी आज आपण Dadar.
भयंकर गर्दी होती, अगदी शूट देखील करायला मिळत नव्हतं, एवढी तिथे गर्दी होती. पण तरी देखील मी हा व्हिडिओ केलेला आहे, शूट केलेला आहे.
देह नाम हा देह राम हा, देह नाम हा देह राम हा, देह अयोध्या झाला. राम मानसी राम लोचनी राम स्वदेही आला.
या श्लोकातून जे नाटिका सादर केलं आहे याचा मी एक सेपरेट व्हिडिओ नक्कीच करेन, तोही तुम्ही नक्की बघा.
पदराचा त्याच्यावर जाऊ शकतो, सो एक ते पण लक्षात.
सुप्रसिद्ध गायिका केतकी जोशी आणि त्यांची कन्या स्वरा जोशी यांनी देखील काही गाणी सादर केली, भक्तिगीतं. तर स्वरा जोशीच्या भक्तिगीताचाही व्हिडिओ मी एक वेगळा करेन, तोही तुम्ही नक्की बघा. ते बघू शकताय किती हजारोच्या संख्येने लोकं तिथे आलेली होती, उभं राहायला देखील जागा नव्हती.
आपल्या सगळ्यांच्या मनांमध्ये आहे आणि मला अगदी कल्पना आहे की आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, घड्याळ दिसायला लागलेलं आहे. सात वाजून तीस मिनिटं ही दादरकरांची अतिशय महत्त्वाची वेळ असते, पण दिवे लागण झालेली आहे आणि आता त्यामुळे वेळ झालेली आहे रामरक्षेची. रक्षा हे एक असं स्तोत्र आहे की ते आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलंय, पण ते रक्षा करणारा पिंजरा आहे, तो बांधून घालणारा नाही. पासून तयार केलेले आणि गाईच्या शुद्ध तुपाचा त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. त्यामुळे ज्यांनी त्या पणत्या लावलेल्या आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की लहान मुलांना त्याच्यापासून थोडंसं दूर ठेवा आणि पणत्या लावून झाल्या असतील तर त्याच्यापासून दूर उभे राहा. आपण सर्वजण आता रामरक्षा म्हणायला सुरुवात करूया. सर्वांना विनंती आहे की हात जोडून डोळे मिटून सर्वांनी त्यासाठी तयार व्हावं.
रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि.
संपूर्ण समूह रामरक्षा जे इथे शिवाजी पार्कला म्हटली गेली आहे त्याचाही मी एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, तोही मी लवकरच अपलोड करेन, तर तोही बघा आणि रामरक्षेचा एक अनुभव घ्या.
डे डे है ना, मुझे सामने ऑपोजिट साइड है.
आणि मग इथे सर्वांनी वेगवेगळ्या मंदिरातून सगळे अनुयायी आले होते आणि त्यांनी हे असे पाच हजार दिवे लावले. तेथील स्थानिक नागरिकांनी देखील लावले आणि मग मी देखील तिथे एक दिवा लावला श्रीरामासाठी. सगळं वातावरण अगदी सुगंधित झालं होतं, कारण त्या दिव्यांमध्ये कोवऱ्यांचा, तुपाचा एक मस्त सुगंध दरवळत होता.
तिथे जाऊन पणती लावणं हा माझ्यासाठी एक अगदी खास वेगळा आणि एक भाग्याचा दिवस होता आणि खरंच खूप छान वाटलं श्री प्रभू रामचंद्रांसाठी पणती लावताना.
नमस्कार, आप कहाँ से आए?
मैं एक्चुअली माटुंगा से आया हूँ.
हाँ, इतने छोटे बच्चे को लेके आए आप.
आज का उत्सव है, कल का भारी उत्सव है, इसके लिए हम लोग पहले मनाने के लिए आ गए हैं. गवर्नमेंट ने हाफ डे तो गवर्नमेंट जॉब जितने भी है उनके लिए तो हाफ डे लीव सैंक्शन कर दिए हैं.
और कल भी नेशनल हॉलिडे डिक्लेअर किए हैं.
ये कल डिक्लेयर हो गया है हाफ डे उसमें, और कल अलग से हम लोग ऑफिशियली घर पे मनाएंगे.
अच्छा. हाँ.
आज हम लोग बच्चे के साथ आ गए यहाँ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बाबू को दिखाओ. जय श्रीराम. चला तर इथे एक पणती रामासाठी मी लावलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया लवकरच अशाच एका व्हिडिओसहित. Bye bye.